भारत हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य असलेला देश आहे. इथे प्रत्येक व्यक्तीला आपले विचार मांडण्याचे, गाण्याच्या स्वरूपात आपली मते सांगण्याचं स्वातंत्र्य दिलं जातं. पण हे स्वातंत्र्य म्हणजे कायद्याच्या चौकटीतलं असावं लागतं. काही महिन्यांपूर्वीच महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या व्यंगात्मक गाण्याने कॉमेडियन कुणाल कामराच्या अडचणी वाढल्या होत्या. आता केरळमध्ये Kunal Kamra Part two दिसून आलाय. केरळच्या vedan याने चक्क पंतप्रधान मोदी यांच्यावर टीकात्मक गाणं तयार केलंय आणि अर्थातच देशाच्या पंतप्रधानांविरोधात केलेल्या गीतामुळे त्याच्या अडचणी वाढल्या आहेत. हा vedan नक्की कोण आहे आणि त्याने गाण्यात असं काय लिहिलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. vedan म्हणजेच हिरंदास मुरली. केरळच्या त्रिशूर जिल्ह्यातील रेल्वे स्थानकाजवळील स्वप्नभूमी कॉलनीमधील वाढलेल्या vedan याचा जन्म पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णवला झाला. त्याच्या आईचं मूळ श्रीलंकेतील जाफना येथे असून त्या तमिळ वंशाच्या आहेत, तर वडील मल्याळी आहेत. vedan याने आपला जीवन प्रवास एका सामान्य वस्तीतून सुरू केला आणि पुढे आपल्या अनुभवांना शब्दात ओतून त्यांनी एक सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय लढ्याचं शस्त्र उभारलं, ते म्हणजे त्याचं संगीत. vedan याला खरी ओळख मिळाली ती त्याच्या व्हॉइस ऑफ the voiceless या गाण्यामुळे. vedanचं गाणं म्हणजे केवळ कला नाही, ते एक राजकीय हत्यार आहे. व्हॉइस ऑफ the voiceless या गाण्यात vedanने ज्या शब्दांत नरेंद्र मोदींवर टीका केली आहे ते शब्द फक्त व्यक्तिगत मतप्रदर्शन नाही, तर हे थेट पंतप्रधान पदावर असलेल्या व्यक्तीवर आणि त्यामुळेच भारताच्या राज्यघटनेवर एक अप्रत्यक्ष आघात आहे. अर्ध राष्ट्र तलवारीवाल्यांच्या ताब्यात आहे, खरा नेता नाही करांचं ओझं आहे, अशा ओळी सामान्य टीका नसून त्या देशात विभाजन आणि तेढ निर्माण करणाऱ्या भाषा आहेत. या भाषेतून एक जाणीवपूर्वक द्वेषजन्य मानसिकता पोसली जाते, जी समाजाच्या एका विशिष्ट घटकात भारत सरकारविषयी आणि विशेषतः मोदी विरोधात एक जहाल भावना निर्माण करते. या गाण्यामुळे vedan चर्चेत आलाय, पण त्याचा पूर्व इतिहास पाहिला तर तो निष्पाप कलाकार नाही. दोन हजार एकवीस मध्ये त्याच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप झाले होते. अनेक महिलांनी सोशल मीडियावर त्याच्या वागणुकीबद्दल आपला संताप व्यक्त केला होता. स्वतः vedanने त्यावर माफीनामा लिहून ते आरोप अप्रत्यक्ष मान्य केले होते. तो म्हणाला होता की माझ्या वागणुकीतील त्रुटींकडे पाहताना मला आत्मतिरस्कार आणि पश्चाताप होतो. या एका विधानाने त्याचं चारित्र्य उघड होतं. एक व्यक्ती जो महिलांशी गैरवर्तन करतो आणि त्यानंतर समाजातल्या कमजोर घटकांचं प्रतिनिधित्व करत असल्याचं नाटक करतो, तो खरा क्रांतिकारक कसा ठरू शकतो?
एवढ्यावरच संपत नाही, vedanवर यावर्षी गांजाच्या गैरवापराचाही आरोप आहे. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून सहा ग्रॅम गांजा जप्त केला. हा गुन्हा म्हणजे केवळ व्यक्तिगत व्यसन नव्हे, तो सार्वजनिक व्यक्तिमत्व असलेल्या कलाकाराकडून समाजात चुकीचा संदेश देणारा प्रकार आहे. इतकंच नव्हे तर त्याच्या गळ्यातील बिबट्याच्या दाताच्या लॉकेटबाबतही वन्यजीव कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. म्हणजेच एकाच व्यक्तीवर व्यसन, पर्यावरण विरोधी कृती आणि लैंगिक शोषणाचे आरोप आणि अशा व्यक्तीचा समाजात क्रांतिकारक म्हणून उदो उदो होतोय, तर ही समाज व्यवस्थेची थट्टा नाही का? त्याच्या गाण्यांमध्ये सतत L T T E, Palestine, Rohingya यांचं समर्थन दिसतं. या सर्वांचे इतिहास रक्तरंजित आहेत. एल टी टी ई हा भारतासाठी धोकादायक घटक होता, ज्यांनी राजीव गांधी यांची हत्या केली. रोहिंग्या मुस्लिमांच्या संदर्भातही अनेकदा भारतात त्यांच्या अनधिकृत प्रवेशावरून आणि देशांतर्गत सुरक्षेच्या मुद्द्यांवर प्रश्न निर्माण झाले. आणि पॅलेस्टाईन सारख्या विषयांवर गाणी गात भारतात त्याच्याशी सहानुभूती दाखवणं म्हणजे भारताच्या स्वतःच्या परराष्ट्र धोरणाला छेद देणं आहे. vedanला पाठिंबा देणाऱ्या डाव्या विचारसरणीच्या लोकांचा खरा हेतू काय आहे? केरळमध्ये एल डी एफ सरकारच्या कार्यक्रमात vedanला स्टार आकर्षण बनवलं जातं. त्याच कार्यक्रमात गर्दी ताणली जाते, पोलिसांना लाठीचार्ज करावा लागतो आणि त्यानंतरही डाव्या गटाकडून या सगळ्याला संघर्षाचं प्रतीक म्हणून गौरव दिला जातो. भाजप नगरसेविका व्ही एस मिनिमोल यांनी vedanविरोधात थेट एन I A कडे तक्रार केली. हिंदू ऐक्यवेदीच्या नेत्या के पी शशिकला म्हणतात की त्याच्या गाण्यांमुळे दलित संगीताची ही व्याख्या दूषित झाली आहे. मग प्रश्न पडतो, vedan हा खरंच दलितांचं प्रतिनिधित्व करणारा कलाकार आहे की डाव्या विचारसरणीचा आणि मोदी विरोधी तत्वज्ञानाचा मुखवटा घालून फिरणारा थेट अराजकतावादी? ज्यावेळी कोणी मुस्लिम धर्मगुरूंवर, ख्रिश्चन मिशनऱ्यांवर टीका करतो तेव्हा त्याच्यावर थेट केस केली जाते, पण vedanसारख्या रॅपर थेट पंतप्रधानांवर टीका करतो, देशात विभाजन निर्माण करतो, तेव्हा मात्र त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं समर्थन केलं जातं. ही दुहेरी भूमिका का? अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे सत्ताधाऱ्यांविरोधात असावं लागेल हे कोणी ठरवलं? राष्ट्रवाद, देशप्रेम, देशाची प्रतिष्ठा यासाठी उभं राहणाऱ्यांना गप्प बसावं लागेल का? vedanच्या गाण्याने संपूर्ण देशात एक प्रश्न निर्माण केलाय की या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली देशविरोधी विचार मांडणं, पंतप्रधानांचा अवमान करणं आणि देशात जातीय तेढ निर्माण करणं हे कितपत सहन करावं? narendra modi यांचं नेतृत्व हे केवळ राजकीय पद नाही, तर देशातल्या कोट्यवधी जनतेचा विश्वास आहे. त्यांच्या विरोधात अशा प्रकारे अपमानास्पद भाषा वापरणं म्हणजे संपूर्ण जनतेच्या निर्णयाचा आणि लोकशाही प्रक्रियेचा अवमान आहे. या देशात अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे, पण ते स्वातंत्र्य देशाचं नेतृत्व, समाजाचं एकत्रित्व आणि राज्यघटनेचा मान राखून वापरलं पाहिजे, नाहीतर ते स्वातंत्र्य नसून अराजकतेचं शस्त्र ठरतं आणि अशा शस्त्रांना वेळेत निष्प्रभ करणं हाच खरा राष्ट्रधर्म आहे.
दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.